भारतीय उपखंडाबद्दल लिहिणारे प्राचीन इतिहासकार नर्मदेच्या किनारी आले आणि त्यांनी पलीकडच्या पठाराला एक प्राकृत नाव सुचवलं, ते होतं दक्षिणा. आणि त्याचंच पुढं संस्कृतमध्ये संस्कृतायझेशन झालं, त्याला म्हणतात दक्षिणा. तेच बदलत बदलत आज आहे दक्खन. दक्खन हा शब्द कुठून आला याचे दोन रेफरन्सेस सापडतात. पंधराशे ते दोन हजार वर्षापूर्वी दोन प्रवासी आलेले, त्यातला पहिला होता पेरिप्लस, तो म्हणला दक्खिनाबादेस, आणि दुसरा होता चीनी प्रवासी, तो म्हणला ता-थ-सीन, म्हणजे दख्खनचा अपभ्रंश. पेरिप्लसच्या म्हणण्यानुसार इथं कापूस आणि गोमेद म्हणजेच Onyx नावाचं जेम्स आहे ना, ते मुबलक प्रमाणात मिळत होतं. सम्राट अशोकाच्या काळात ही भूमी त्याच्या आधिपत्याखाली होती. त्याच्यानंतर जवळजवळ पाचशे वर्ष सातवाहनांनी इथं राज्य केलं. चौथ्या शतकात आत्ताच्या बिहारमधला पाटलीपुत्रचा राजा समुद्रगुप्त पूर्ण कांचीपर्यंत पोहोचला, पण त्यावेळी दख्खनच्या लोकांनी त्याला बोलबच्चन देऊन परत उत्तरेला पाठवला. समुद्रगुप्तानंतर चारशे वर्षांनी राष्ट्रकुटांनी इतिहासाचा प्रवाह बदलला आणि इथल्या शस्त्रांचा खणखणाट पूर्ण उत्तरेत पोहोचवला. For some people this was a land of opportunities, पण काही लोकांसाठी हा डेंजर झोन होता. म्हणून भारताचा इतिहास समजून घ्यायचा असेल तर दख्खनचा इतिहास पण समजून घ्यायलाच लागतो. जगाच्या दृष्टीनं दख्खन भूमी भारतीय होती, पण इतरांच्या दृष्टीने दख्खनच्या मिररमध्ये जगाचे रिफ्लेक्शन्स पडत होते. दख्खनचा इतिहास हा छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांच्या महासंघर्षाने झाकळून गेलेला आहे. पण या झाकळून गेलेल्या गोष्टी सुद्धा सांगितल्या पाहिजे. मराठ्यांच्या उदयाच्या आधीपासूनच दख्खन भूमी लक्षवेधक होती, म्हणजे अंगावर काटा येतील अशा गोष्टी घडल्या तिथे. दिल्लीतून आलेल्या या मुस्लिम बंडखोरांनी इथल्या एक्झिस्टिंग होयसळा आणि काकतीया यांच्या ताब्यातला प्रदेश जिंकून घेतला. इथल्या बंडखोर सुलतानांनी, भूमिपुत्रांनी आणि इतर देशीयांनी मिळून एक नवीनच दुनिया जन्माला घातली. याच दख्खन भूमीत तो उग्र आणि भीतीदायक औरंगजेब आला होता. तोच तो लंगडा तैमूर लंग आणि चंगीज खानचा वंशज. दख्खन्यांनी त्याला इथेच खुलताबादेस गाडला.